I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 9 मे, ahmednagarमधील ठळक घडामोडी. हा आत्मा 50 वर्षांपासून नव्हे तर 56 वर्षांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात फिरतोय, शरद पवार यांचं पंतप्रधान नरेंद्र मोदींना प्रत्युत्तर. नगर loksabha मतदारसंघातील सर्व उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या नोंदवह्यांची तपासणी, तपासणीस सर्व 25 उमेदवार प्रतिनिधींची उपस्थिती. प्राेफेसर चाैकात संभाजी महाराजांचा पुतळा बसवा, छावा शिवप्रतिष्ठान संघटनेची मागणी. मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मतदानाचा हक्क बजवावा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचं आवाहन. पक्षाने भूमिका बदलली त्याला जबाबदार मी कसा, माजी आमदार विजय औटी यांचं प्रतिपादन. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर, 4 जागांसाठी 10 जूनला होणार मतदान. loksabha निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नागरिक व दिव्यांग मतदारांच्या मतदानाला सुरुवात. पहिल्याच दिवशी नगरमध्ये 448 तर शिर्डीत 365 मतदारांनी केलं मतदान. कर्जत जामखेडमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी गृहभेटीचं नियोजन, प्रांताधिकारी नितीन पाटील यांची माहिती. मानाच्या कुस्तीने भोयरे गांगर्डा यात्रेची सांगता, हजारो भाविकांनी घेतलं भैरवनाथांचं दर्शन. पोलीस ठाण्याच्या आवारात तक्रारदारांमध्ये मारामारी, पाथर्डी पोलीस ठाण्यात 5 जणांविरोधात गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.